नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या प्रात्यक्षिक परीक्षेसाठी आपण तयारी करतो आहोत. मी चॅनलवरती Menaka Publication घेतलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सोडवून दाखवते. चॅनलला तुमच्याकडून खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. असंच चॅनल बघत राहा. मी प्रयत्न करेन की मॅक्झिमम व्हिडिओज या ड्युरेशनमध्ये पब्लिश्ड होतील. आजचा जो प्रयोग आहे त्याचा उद्देश आहे बघा, प्रकाशाच्या परावर्तनाचा अभ्यास करणे. आपल्याला एक आकृती इथे दिली आहे आणि कृती प्र-, प्रमाणे काय दिलंय पहा. दिलेल्या आकृतीमधील एम एन रेषेवर आरसा ठेवा. इथे ही एम एन रेषा आहे, याच्यावर आपल्याला आरसा ठेवायचा आहे. ओ एक्स वर एक काडी ठेवा आणि त्या काडीची आरशातील प्रतिमा बघा. या प्रतिमेच्या सरळ रेषेत येईल अशी दुसरी काडी ठेवा. आता ही काडी आणि अर्धवर्तुळ परस्परांना ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूला ए नाव द्या. रेख ओ ए काढा. पुन्हा अशीच कृती काडी ओ वाय वर ठेवून करा आणि वरील प्रमाणे काडी आणि अर्धवर्तुळ यांच्या छेदन बिंदूला बी नाव द्या. रेख ओ बी काढा. इथे दाखवल्याप्रमाणे आपण आरसा ठेवायचा आहे आणि आरसा ठेवल्यावर या सगळ्या रेषांच्या प्रतिमा आपल्याला आरशामध्ये दिसत आहेत. आता या प्रतिमांचा वापर करून त्यांनी आता सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ओ एक्स शी सरळ ओढून ओ ए ही रेषा काढायची आहे. Sorry O yes O X शी आणि ओ वाय शी सरळ पकडून ओ बी ही रेषा काढायची आहे. आता ह्या रेषा काढून झाल्यावरती प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत निरीक्षण करून. हा जो प्रश्न आहे, हा जो प्रयोग आहे तो प्रकाशाचे परावर्तन या सिद्धांतावरती आधारित आहे. ही जी इमेज आहे ती आपल्या आठवीच्या पुस्तकातून मी घेतली, बालभारतीच्या पुस्तकातून. तर या प्रकाशाच्या परावर्तनाचे नियमाप्रमाणे जर पी क्यू हा आरसा असेल आणि एक आपाती किरण त्याच्यावर पडतोय, हा लाल रंगाचा जो आहे तो आपाती किरण आहे, तो इथून परावर्तित होऊन हा हिरवा जो दाखवला आहे अशा पद्धतीने तो परावर्तित होतोय.
आरशाला काटकोनामध्ये आपण स्तंभिका काढतो आणि या स्तंभिकेबरोबर आपाती किरणाचा जो अँगल, जो कोन तयार होतो त्याला आपतन कोन असं म्हणतात. त्याला इंग्लिशमध्ये अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणतात, म्हणून आपण त्याला आयनी डिनोट करतो. स्तंभिकेच्या दुसऱ्या बाजूला जो कोन तयार होतो तो असतो परावर्तन कोन, त्याला आरने डिनोट करतात आणि तो रिफ्लेक्शन, अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणून आर. आता हे प्रिन्सिपल या इमेजमध्ये आपल्याला लावायचं आहे आणि हा हे सगळे प्रश्न सोडवायचे. आता बघा, पहिला प्रश्न आहे, काडी ओ एक्स वर असताना आपाती कोनाचे नाव लिहा. काडी ओ एक्स म्हणजे इथे काडी ठेवली आहे तर आपाती कोन, आपाती कोन, परावर्तित कोन हे काढण्यासाठी नेहमी पहिल्यांदा स्तंभिका कुठली आहे हे लक्षात घेत जा, कारण स्तंभिकेबरोबर त्या आपतन किरण, आपाती किरणाचा जो कोन असतो तो कोन धरायचा असतो. मग सगळ्यात पहिल्यांदा या प्रश्नांमध्ये स्तंभिका कुठली आहे हे लक्षात घ्या. इथे ओ पी ही स्तंभिका आहे. एकदा स्तंभिका कळली की लक्षात येतं की ओ एक्स वर असताना एक्स ओ पी हा जो आहे तो आपाती कोन आहे. येते लक्षात? दुसरं त्यांनी विचारलंय ओ वाय, काडी ओ वाय वर असताना परावर्तन कोनाचे नाव लिहा. तर परावर्तन पुन्हा स्तंभिकेबरोबर परावर्तित किरणाचा जो कोन असेल तो परावर्तन कोन, हा जो आहे पी ओ बी हा येणार परावर्तन कोन. येते लक्षात? मग त्यानंतरचा प्रश्न आहे measure of angle P O Y is equal to measure of angle काय पी ओ बी आहे इथे, कारण पी ओ बी आणि पी ओ वाय हे दोन कोन जे आहेत ते एक समान असणार आहेत, कारण इथे पी ओ वाय हा आपतन कोन आहे आणि पी ओ बी हा परावर्तन कोन आहे. शेवटचा प्रश्न आहे, एक्स या बिंदूची प्रतिमा आरशापासून किती अंतरावर मिळेल? तर एक्स हा बिंदू इथे आहे आणि इथून या आरशापासून त्याचं अंतर आपल्याला इथे मोजायचं, तर ते साधारण दोन सेंटीमीटर येतं आणि तेवढेच दोन सेंटीमीटर प्रतिमा त्याची आतल्या बाजूला मिळते. ठीक आहे, तर लक्षात घ्याल आरशापासून किती अंतरावर आहे म्हणून आपण दोन सेंटीमीटर लिहिलंय. आणि आपल्याला हा रूल माहिती आहे, आपण शिकलेलो आहे सहावीच्या ह्याच्यातच की आपण जेवढ्या अंतरावर आरशापासून उभे राहतो तेवढीच प्रतिमा आतमध्ये आरशाच्या दिसत असते. पण इथे आरशापासून विचारलं असल्यामुळे हे येईल दोन सेंटीमीटर उत्तर. कळालं?
चालेल, तर मग आजचा व्हिडिओ इकडे थांबवते. असेच व्हिडिओ अजूनही घेऊन येते. चार पाच दिवस बाकी आहेत मला माहिती आहे. आणि प्रयत्न करते की मॅक्झिमम व्हिडिओ तुम्हाला मिळावे, मॅक्झिमम गायडन्स तुम्हाला माझ्याकडून मिळावा. तुम्हीही तुमच्याकडून छान तयारी करा. नेक्स्ट लेवल नक्की क्वालिफाय करायची आहे आणि मेडल घेऊन यायचं आहे. चला, मस्त होऊ द्या तयारी, भेटत राहूया. टाटा.